हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर व्लॉग खूप दिवसांनी आलेला आहे आणि हा आपला व्लॉग जो आहे तो ट्रॅव्हलिंग व्लॉग आहे. तर आम्ही चाललो होतो घृष्णेश्वर, म्हणजेच बारा ज्योतिर्लिंगापैकी जे बारावं ज्योतिर्लिंग आहे त्याच्या दर्शनासाठी आणि सोबतच आम्ही अजिंठा आणि वेरूळ लेणीसुद्धा त्यामध्ये कव्हर करणार होतो आणि येताना शिर्डी देखील कव्हर करणार होतो. तर आम्ही संध्याकाळी दहा वाजता निघालो होतो घरातनं आणि सकाळी पाच वाजता, पहाटे पाच वाजता आम्ही पोहोचलो होतो आमच्या हॉटेलवर आणि त्यानंतर आम्ही दोन तास तिथे आराम केला आणि लगेचच उठून आम्ही निघालो होतो अजिंठा लेणी पाहायला. हॉटेलपासून अजिंठा लेणी जी आहे ती तीन अडीच ते तीन तासांच्या अंतरावरती होती, त्यामुळे लवकर आम्हाला जायला लागलं आणि तिथे फिरण्यासाठी खूप आहे, आतमध्ये खूप जास्त वेळ लागणार होता, त्यामुळे आम्ही पहाटे जरा लवकरच निघालो. तर इथे आम्ही आता चाललेलो आहोत अजिंठा लेणी पाहायला आणि हा आहे त्याचा एंट्रन्स. तर इथे पार्किंगचे पैसे जे आहेत ते पे केलेले आहेत आणि आता आपण इथनं पुढे जाणार आहोत अजिंठा लेणी पाहायला. आत गेल्यानंतर जे काय छोटे छोटे दुकानं असतात आपले, तर ती आपल्याला इथे पाहायला मिळतात आणि जे काही तुम्हाला घ्यायचं आहे इथे या ठिकाणी तर तुम्ही इथे घेऊ शकता. इथे मी मला माझ्यासाठी गॉगल घेतलेला आहे आणि हा जो आहे गॉगल तो माझ्या आयुष्यातला फर्स्ट गॉगल आहे आणि याआधी मी कधीच गॉगल वापरला नाही आणि किंवा घेतला पण नाही आहे. तर आता आपण चाललेलो आहोत आपल्या डेस्टिनेशनवरती. तर इथून आपल्याला काय करायचं होतं की इथनं आपल्याला बस करायची असते. इथने आपण जो एंट्रन्स पाहिला मगाशी तर तिथने चालत यायचं आहे आणि समोर जा समोर आल्यानंतर आपल्याला बस जी आहे तर त्यामधनं आपल्याला ट्रॅव्हल करायचं आहे असतं अजिंठा लेणीपर्यंत. आणि अजिंठा वेरूळ लेणी जी आहे ती मी पहिल्यांदाच पाहायला आलेले आहे आणि ते जे आहे ऊन होतं त्यामुळे आम्ही इथे आईस्क्रीम घेतलेले आहे. तर जिथे आपण गाडी जी आहे ती पार्किंग केली तर तिथेसुद्धा तुम्हाला वॉशरूम अवेलेबल आहेत आणि त्यानंतर आपण अजिंठा लेणी पाहायला जिथे जाणार आहोत तिथेसुद्धा तुम्हाला वॉशरूम जे आहेत ते अवेलेबल आहेत, त्यामुळे गैरसोय जी आहे ती आपली होत नाही. आणि आता आपण चाललेलो आहोत बसमध्ये बसण्यासाठी. तर बस पूर्ण भरेपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागते आणि बस येईपर्यंतसुद्धा वाट वाट पाहावी लागते आपल्याला. तर बस पूर्ण भरल्याशिवाय ते बस चा स्टार्ट करत नाही. तर त्यामुळे आता आपण इथनं आता चाललेलो आहोत बसमध्ये बसण्यासाठी आणि सोबत पाणी बॉटलसुद्धा तुम्ही तुमच्यासोबत जे आहे ते कॅरी करा, कारण की ऊन आहे आणि तुम्ही जर या महिन्याच्या नंतर म्हणजे जर मेमध्ये प्लॅन करत असाल तर पाणी हे मस्ट आहे, त्यामुळे तुम्ही पाण्याशिवाय सर्वाईव्ह नाही करू शकत कुठेही, त्यामुळे पाणी बॉटल ही नेहमीच तुम्ही कॅरी करा. तर इथे आम्ही आता सगळेजण बसमध्ये बसलेलो आहोत आणि आम्ही ग्रुपने आलेलो आहोत इथे. तर आमचं ग्रुपमध्ये अकरा जणं आहेत आणि पाच लहान मुलं आहे.
तर आता आपण चाललेलो आहोत बसमधनं आणि हा आलेला आहे आपला बस स्टॉप. तर इथनं आपण आता उतरणार आहोत सगळेजण आणि आता पाहणार आहोत अजिंठा लेणी. तर या ठिकाणी आपण जिथे शॉपिंगचं हे पाहिलं दुकानं, तर तिथे खूप सारे असे क्रिस्टल विकण्यासाठी होते. तर कदाचित या या ठिकाणी ते फेमस आहे की ते क्रिस्टल मिळतात. तर खूप सारे वेगवेगळ्या शेपमधनं आपल्याला क्रिस्टल जे आहे ते इथे पाहायला मिळतात. आता इथे बसमधनं आपण उतरलेलो आहोत आणि इथे खूप सारे आपल्याला माकडं पाहायला मिळतात. एवढी माकडं की जवळजवळ ते आपण एखादी गोष्ट खात असलो की ते चक्क आपल्या हातातनं ओढून नेतात. एवढी भयंकर माकडं इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर इथे जो आहे तो मॅप देखील दाखवलेला आहे आपल्यासाठी. तर इथने पुढे जाण्यासाठी आपल्याला चेकिंग करावी लागते. तर लेणीकडे जात असतानाच आपल्याला सुरुवातीला मिळतं हे रेस्टॉरंट. तर इथनं तुम्हाला जर काही खायचं असेल तर तुम्ही इथे खाऊ शकता आणि त्यानंतर लेणी पाहायला देखील जाऊ शकता. तर खूप असं छान होतं आपलं जे हे रेस्टॉरंट, कारण आम्ही येताना इथली थाळी ट्राय केली होती. तर खूप छान अशी थाळी होती की ज्यामध्ये आपल्याला भाकरी पिठलं दिलं होतं एका थाळीमध्ये, महाराष्ट्रीयन थाळीमध्ये. तर खूप आणि ठेचा सौदा होता त्याच्यासोबत. तर खूप छान छान अशी टेस्टी होती इथली थाळी. जर गेलात तर ट्राय करा नक्कीच. तर आता आपण स्टार्ट करणार आहोत लेणीकडे जाण्यासाठी आणि बऱ्यापैकी ऊन जे आहे ते आम्हाला लागलेलं आहे, त्यामुळे हॅट वगैरे लहान मुलांसाठी आम्ही इथे घेतली होती, तर ती त्यांना दिली होती घालण्यासाठी. तर आता आपण सुरुवात करूया अजिंठा लेणी पाहायला. आणि हे जे तुम्हाला पूर्ण सर्कल दिसतंय व्हिडिओमध्ये, तर ते पूर्ण आपल्याला पाहायचं होतं, कवर करायचं होतं, एक्सप्लोअर करायचं होतं. तर मगाशी जे मी सांगितलेलं की आपल्याला चेकिंग करायला लागतं, तर तिथे आपल्याला आपले तिकीटसुद्धा काढावे लागतात. तर हे तिकीट्स आपल्याला एंट्री करताना इथे दाखवायचे असतात आणि त्यानंतर आपली जर्नी जी आहे ती स्टार्ट होत असते. तर इथे खूप छान अशा लेणी ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. तर अजिंठा लेणी जे अजिंठा लेणीमध्ये जे आहे तर ते पूर्ण आपल्याला गौतम बुद्धांचा शिल्प म्हणजेच त्यांच्या वेगवेगळ्या मुद्रांमधले शिल्प आपल्याला यामध्ये पाहायला मिळतात आणि खूप छान असं प्रसन्न वातावरण असतं आतमध्ये गेल्यानंतर. हे पूर्ण काम जे आहे ते दगडामध्ये त्यांनी जे लेण्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला खूप छान असं थंड वाटतं. खूप छान गारवा जो आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळतो आणि वेगवेगळ्या मुद्रेमधले गौतम बुद्ध आपल्याला या लेण्यांमध्ये पाहायला मिळतात.
काही लेण्यांमध्ये आत गेल्यानंतर आपल्याला अंधार पाहायला मिळतो, त्यामुळे व्यवस्थित असं आपल्याला व्हिडिओ जो आहे तो काढता येत नाही. गौतम बुद्धांचे जे अनुयायी आहे आजकालच्या काळातले, म्हणजे प्रेझेंट काळातले जे गौतम बुद्धांचे अनुयायी आहे, तर ते खूप असे श्रद्धेने या ज्या लेण्या आहेत त्या पाहत असतात. त्यांच्या डोळ्यांमध्ये ती भावना जी आहे ते ती आपल्याला पाहायला मिळते आणि खूप छान असं वाटतं त्यांना पाहून आणि आपल्याला देखील खूप छान असं वाटतं की अरे, आप बाहेर देशातले लोक जे आहेत ते आपल्या इंडियामध्ये येतात खास हे पाहण्यासाठी. आणि त्याचबरोबर आपल्याला इथे खूप एन आर आयसुद्धा पाहायला मिळतात, म्हणजेच फॉरेनरसुद्धा पाहायला मिळतात. तर त्यांना पाहून खरंच असं कधी कधी आपल्याला प्राऊड फील होतं की अरे, प परदेशातले लोक आपल्या इंडियामध्ये येत आहेत हे पाहण्यासाठी. तर माकडांसोबतच इथे आपल्याला खारुताई देखील खूप जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. तर इथे मी दोन तीन खारुताई ज्या आहेत ते व्हिडिओमध्ये शूट केलेल्या आहेत. तर या ब्रिजवरनं आपण परत आपल्या बस स्टेशनकडे निघालेलो आहोत. आपल्याला आपल्या पार्किंगपर्यंत बसच पोहोचवणार आहे, तर त्यामुळे आता आपण चाललेलो आहोत त्या ठिकाणी.
तर कसा वाटला हा तुम्हाला व्लॉग हे नक्की सांगा कमेंटमध्ये आणि लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. Till then, bye.